कृष्णाकाठ पुन्हा एकदा दहशतीखाली जाताना दिसत आहे. वाळवा तालुक्यातील एकावरती कृष्णा नदीकाठी मगरीनं हल्ला केल्यानं ती व्यक्ती ठार झाली आहे. वाळवा तालुक्यातील तुंग येथील कृष्णा नदीमध्ये अनिल भानुसे वय वर्ष चाळीस या इसमावरती मगरीनं हल्ला चढवत नदीमध्ये दुपारी ओढून नेल्याचा प्रकार घडला आहे. दुपारी मेंढ्या चारण्यासाठी अनिल भानुसे हे नदी किनारी आले होते. नदीपात्रामध्ये हातपाय धुण्यासाठी उतरले असता यावेळी मगरीनं त्यांच्यावरती हल्ला चढवत पाण्यामध्ये ओढून नेलं. ही घटना या ठिकाणी असणाऱ्या एकाच्या लक्षात आली. याची माहिती मिळताच तातडीने या ठिकाणी ग्रामस्थांनी पोहोचत भानुसे यांचा शोध सुरू केला. दरम्यान मगर आणि भानुसे यांचा दोन वेळा ग्रामस्थांना दर्शन झालं. यावेळी ग्रामस्थांनी मगरीला पाण्यात हुसकावण्याचा प्रयत्नही केला, पण भानुसे यांचा मृतदेह मगरीनं सोडला नाही. रात्री उशिरापर्यंत भानुसे यांच्या मृतदेहाचा शोध सुरू होता, पण या मगरीच्या हल्ल्यानं संपूर्ण तुंग गावासह कृष्णाकाठ हादरला आहे आणि नदीतळातील मगरींचा वावर हा प्रश्न आता पुन्हा ऐरणीवर आला आहे.